मारो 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 पुलिस वाले को मार.
हा व्हिडिओ पहा. मारो मारो असा किंचाळण्याचा आवाज येतोय. या दोन मुलांनी रस्त्यावरील बांबू उचलले आणि थेट पोलिसांच्या मागे पळतच सुटले. हल्लेखोरांनी पोलिसांना बांबूने मारण्यास सुरुवात केली. त्यानंतर पोलिसांनीही आपल्या बचावासाठी लाठीचार्ज करण्यास सुरुवात केली, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही, कारण ते एक दोन जण नव्हते, तर ते पाच ते सहा जण होते.
मारो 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 पुलिस वाले को मार.
या हल्लेखोरांच्या धाकानं पोलीसच आपला जीव मुठीत घेऊन पळून गेले. पण पोलिसांनी पळ काढल्यानंतरही हे हल्लेखोर शांत बसले नाहीत. त्यांनीही पोलिसांचा पाठलाग केला. हातात बांबू आणि रस्त्यावर पडलेले दगड उचलले. त्यानंतर पोलिसांना दगडही फेकून मारले. पोलिसांनी पळ काढला खरा, पण हल्लेखोरांनी त्यांची पाठच सोडली नाही. त्यांना शिवीगाळ करत त्यांच्यावर दगडांचा भेदक मारा केला. या संपूर्ण राड्यात रस्त्याच्या दोन्ही बाजूला प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. पोलीस आपला जीव मुठीत ठेवून पळत होते, पण या हल्लेखोरांनी आपली दहशत कायम ठेवली. या राड्यामागील नेमकं कारण काय? या हल्लेखोरांनी पोलिसांवर हल्ला का केला? या प्रकरणी मुंबई पोलिसांनी माहिती सांगितली आहे.
Navi Mumbai मध्ये N R I police station अंतर्गत जे एन पी टी रोडवर अंबुजा सिमेंट फॅक्टरी आहे. त्या ठिकाणी तेथील जे ड्रायव्हर लोक आहेत ते सर्व सकाळी नऊच्या दरम्यान रस्त्यावर येऊन त्यांनी रस्ता बंद केला होता. त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आमचे एन आर I police स्टेशनचे काही अधिकारी आणि स्टाफ त्या ठिकाणी गेला असता सुमारे चाळीस ते पन्नास ड्रायव्हर लोकांच्या जमावाने त्यांच्यावर हल्ला केला. या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि चाळीस ड्रायव्हर लोकांना ताब्यात घेतलेले आहे. त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई आम्ही करत आहोत. ड्रायव्हर लोकांनी यापुढे आंदोलन करताना शांततेने आंदोलन करावे. कुठेही जर कायदा हातात घेतला तर त्याच्यावर अत्यंत कठोर अशी कारवाई पोलिसांकडून केली जाईल याची नोंद घ्या.
रस्ते अपघात प्रकरणी केंद्र सरकारने एक नवीन कायदा काढलाय. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन कायद्याचं नाव न्यू मोटर व्हेकल ॲक्ट. या कायद्यानुसार truck मुळे एखादा व्यक्ती जखमी झाल्यास त्याला तत्काळ रुग्णालयात नेणे आवश्यक आहे. तसं न केल्यास truck चालक दोषी आढळून येऊ शकतो. या कायद्यानुसार truck चालकास सात वर्षांची शिक्षा आणि सात लाख रुपयांचा दंड देखील आकारला जाणार आहे. देशभरात अठ्ठावीस लाखांहून अधिक truck चालक शंभर अब्ज किमीचे अंतर कापतात. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना सर्रासपणे घडतात. त्यामुळे या कायद्याला truck चालकांचा संपूर्ण देशभरातून विरोध होतोय. हा नवीन कायदा रद्द करा अशी मागणी B P C L, H P C L आणि इंडियन ऑइल या तिन्ही कंपन्यांनी केली आहे. आता या नव्या कायद्याविरोधात truck चालक चांगलेच आक्रमक झालेत. त्याचे संपूर्ण पडसाद Navi Mumbai त उमटलेत. पण हे आंदोलन फक्त नवी मुंबईतच नाही, तर बीड, नागपूर आणि मुक्ताईनगरमध्येही झालंय.
नव्या कायद्याविरोधात truck चालक संघटना कमालीच्या आक्रमक झाल्याचं आता पाहायला मिळालंय. Bureau report, Saam T V news, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.